प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने विचार करत असताना पहिला प्रश्न पडतो ते म्हणजे जीवन म्हणजे काय? वपू काणेंच्या शब्दात सांगायला गेलं तर अत्यंत महागडी, न परवडणारी, अर्थात ज्या गोष्टीची हानी भरून काढता येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा आपल्याला कसलाही हिशोब नसताना आपण जी वारे माप उधळत असतो ते म्हणजे जीवन. मानवी जीवनाचा विचार करत असताना मला 72 मैल एक प्रवास या चित्रपटातलं देवासुंदर जगामध्ये का रे माणूस घडविलास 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 दुःखामध्ये बुडविलास हे गाणं आठवतं. मानवी जीवन खरंच सुंदर आहे, पण या जीवनामध्ये देवानी जो माणूस निर्माण केला आहे ना, त्या दुःखात नैराश्यात अडकलेल्या माणसाकडे पाहिलं की जीवन सुंदर आहे असं म्हणावंसं नाही वाटत. माझी आई नेहमी म्हणते, आपलं जीवन म्हणजे ऊनसावलीचा खेळ आहे. कधी हसणं तर कधी रडणं, कधी सुख तर कधी दुःख, कधी जिंकणं तरी कधी हरणं, हे नेहमी आपल्या आयुष्यात चालू असतं आणि ते महत्त्वाचं आहे. बघा हा, एखाद्याला वरण भात आवडत असेल आणि आपण त्याला दररोज वरण भात दिला तर तो किती दिवस खाईल? जास्तीत जास्त 15 दिवस, 1 महिना, जास्तीत जास्त 2 महिने, त्याच्या पलीकडं I think never, तो नाही खाऊ शकत. तसंच आपल्या आयुष्यात आहे. जर आपल्या आयुष्यात नेहमी आपल्याला आनंदच भेटत राहिला तर त्या आनंदाची किंमत आपल्याला कळणार नाही. जर नेहमी आपण जिंकतच राहिलो तर जिंकण्याची किंमत आपल्याला कळणार नाही. म्हणूनच आपल्या आयुष्यात जे सारखं सारखं घडतं ते सारखं सारखं नको. जर सारखी सारखी एकच गोष्ट घडत राहिली तर आपल्याला आपलं जीवन रटाळवाणं वाटून जाईल. या मानवी आयुष्यात अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात. कित्येक मोठी मोठी लोकं या अडचणींना, संकटांना कंटाळून जातात. 21व्या शतकात आधुनिकतेकडे वाटचाल करताना प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असं दररोज काहीतरी घडत असतं ज्याच्यामुळे त्याच्या आयुष्यात अस्वस्थता, नैराश्य निर्माण होत आहे. त्याच्यामुळे त्या माणसाची स्थिती बिघडत चालली आहे. सगळं काही सोडून द्यावंसं वाटतं. अशा परिस्थितीत प्रत्येक माणसाला एकच पर्याय समोर दिसायला लागतो, तो म्हणजेच आत्महत्या. पण कोणत्याही गोष्टीचा शेवटचा पर्याय किंवा कोणत्याही गोष्टीचं सोल्युशन हे आत्महत्या नक्कीच नाही आहे. असं म्हणतात कित्येक जन्मानंतर आपल्याला मानवी जन्म मिळतो, मग तो असा आत्महत्या करून संपवण्यासाठी नाही आहे. माझी आजी म्हणते, जो मेला तो चार घासाला मुकला. जो जातो त्याच्यासाठी लोक 4-5 दिवस त्रास करून घेतात, जो आत्महत्या करतो तो. त्याच्यानंतर घरचे असतील तर 1 वर्ष वगैरे त्रास करून घेतात, त्यांना 1 वर्ष त्रास होतो. त्याच्यानंतर प्रत्येकजण आपल्या नवीन वाटेवरती. म्हणून म्हणतात जगून थकलात म्हणून जगणं सोडू नका. हे आयुष्य खूप छान आहे. जर जगण्याची वाट तुम्ही सोडली तर ती वाटेवरती पुन्हा येणं खूप अशक्य आहे. ह्या जीवनाचा सुंदर हा खजिना पुन्हा पुन्हा सापडणं अशक्य आहे. आयुष्यात काही होऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, स्वतःच्या मनाला सुरेश भटांच्या ओळींची आठवण करून द्या. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही.
ज्या शास्त्रज्ञांनी आपल्या असंख्य प्रयोगांनी संपूर्ण जगाला प्रकाशमय केले असे म्हणजेच थॉमस एडिसन यांना वयाच्या 7व्या वर्षी दिव्यांग असल्यामुळे शाळेतून बाहेर काढलं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. हेच थॉमस एडिसन यांच्या वयाच्या 90व्या वर्षी त्यांची संपूर्ण प्रयोगशाळा जळून खाक झाली. तेव्हा पत्रकार प्रश्न विचारायला आले. पत्रकारांनी विचारलं, तुमची 90 वर्षांची प्रयोगशाळा जळून खाक झाली म्हणजे तुमचं सारं काही संपलं, तुमचं आयुष्य संपलं. तेव्हा थॉमस एडिसन म्हणाले, कोण म्हटलं? 90 वर्षांमध्ये माझ्याकडून जे काही चुका झाल्या होत्या त्या जळून गेल्या याचं मला समाधान आहे. पुन्हा नव्याने जोमाने सुरुवात करेन. आपलंही तसंच आहे. झालं गेलं तिथंच सोडून द्या, नव्याने जोमानं सुरुवात करा, जीवन अधिक सुंदर होईल. ज्यात आपल्याला आनंद मिळतो ते करा. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट सुंदर आहे. आपण फक्त आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. इम्पॉसिबलमध्ये सुद्धा I am possible आहे. कुठल्या तरी न्यूनगंडात खितपत पडण्यापेक्षा थोडंसं का होईना आपण जगलं पाहिजे. काळोखात भयान भुयारातून बाहेर पडणारं, धडपड करून बाहेर पडणारं पाखरू झालं पाहिजे. प्रत्येक अवास्तव वाटणारी गोष्ट आपण वास्तव केली पाहिजे आणि जगलं पाहिजे. जर आपण हे केलं तर नक्कीच आपलं जीवन सुंदर आहे असं आपण खऱ्या अर्थाने म्हणू. आपलं आयुष्य काही वर्षांचं, काही दिवसांचं असतं. ते आदरानं, आपुलकीनं, समानतेनं, समाधानानं जगणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा माणसावरती वाईट वेळ येते ना, तेव्हा कसोटी त्याच्या पैशांची, सत्तेची, पदाची लागत नाही, तर त्यांनी आपुलकीने, माणुसकीने कमावलेल्या माणसांची लागते. मग आयुष्यात माणसं जोडा, जीवन अधिक सुंदर होईल. जे खरं आहे, शाश्वत आहे ते करा. कितीतरी दुःखांच्या राशीनंतर सुखाची एक तरी रास येईल. म्हणूनच तर गदिमा म्हणतात ना, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जर तारीचे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे, तुझ्या आयुष्याचे. जे खरं आहे, शाश्वत आहे, ज्यातून आपल्याला आनंद मिळतो अशा गोष्टी करा, जीवन अधिक सुंदर होईल. या जीवनावरती अजून खूप काही बोलण्यासारखं आहे मित्रांनो, कारण हा एवढा मोठा विषय 5 मिनिटांच्या वेळेत मांडणं एवढा माफक नाही आहे, पण वेळ तेवढा नाही आणि शेवटी काय, खरं बोललं की बरं वाटत नाही आणि बरं बोललं की खरं वाटत नाही. त्यामुळे खरं आणि बरं यातच माझा गोंधळ उडण्यापेक्षा मी इथंच थांबते आणि जाता जाता एवढंच म्हणते, हे जीवन खूप सुंदर आहे. मग सोनं म्हणून चमकायचं की लोखंड म्हणून गंजायचं तुम्हीच ठरवा, कारण हे जीवन खूप सुंदर आहे. मनपूर्वक धन्यवाद.